नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. 9 सप्टेंबर मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खरीप हंगाम 2025 साठी ई पीक पाहणीची प्रक्रिया 1 ऑगस्टपासून सुरू करण्यात आली आहे. महसूल विभागाने विकसित केलेल्या ई पीक पाहणी मोबाईल ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पिकांची नोंद स्वतःच्या मोबाईलवरून करावी असे आवाहन करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या विभागामार्फत महसूल राबविण्यात येणाऱ्या ई पीक पाहणी प्रकल्पांतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना मोबाईल ॲपच्या सहाय्याने आपल्या शेतातील पिकांची नोंद स्वतः करण्यासाठी प्रत्येक हंगामाला 15 दिवस असे सुरुवातीचे 45 दिवस स्वतंत्रपणे उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यानंतर उर्वरित खातेदारांची नोंद घेण्यासाठी सहाय्यक स्तरावरही प्रत्येक हंगामाला 15 असा 45 दिवसांचा स्वतंत्र कालावधी दिला जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बुलढाणा जिल्हा हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या संख्येमुळे कायम चर्चेत राहिलेला आहे. शेतीतील अनिश्चितता, उत्पादनावर पडणारे हवामानाचे संकट आणि बाजारातील अस्थिरता यामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना नगदी दिलासा महत्त्वाचा आधार ठरणार आहे. शासनाच्या या उपाययोजनेमुळे थेट रोकड हस्तांतरणामुळे पारदर्शकता वाढेल, शेतकऱ्यांना तातडीची मदत उपलब्ध होईल आणि त्यांच्या कुटुंबाचे अन्नसुरक्षेचे प्रश्न काही प्रमाणात कमी होतील. हा निर्णय बुलढाणासारख्या जिल्ह्यांसाठी मोठा दिलासा असून शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण घटविण्यासाठी व ग्रामीण समाजात आशा निर्माण करण्यासाठी तो महत्त्वाचा ठरू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस यावेळी अतिशय खास पद्धतीनं साजरा करण्याची तयारी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवाडा साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. या कालावधीत देशभरात अनेक समाजोपयोगी उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर रोजी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान सुरू करणार आहेत. या उपक्रमाचा उद्देश हा महिला आणि मुलांसाठी असलेली आरोग्य सेवा अधिक मजबूत करणे असणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जगभरातील लाखो रुग्णांना वर्षानुवर्षे छळणाऱ्या कर्करोगाविरुद्ध आता आशेचा नवा किरण दिसत आहे. रशियाच्या शास्त्रज्ञांनी mRNA आधारित कर्करोग लस विकसित केल्याचा दावा केला असून ही लस क्लिनिकल वापरासाठी सज्ज असल्याचे अधिकृतरित्या सांगण्यात आले आहे. रशियाची Federal Medical and Biological Agency हिने याबाबत मोठी घोषणा केली आहे. FMBAच्या प्रमुख वेरोनिका स्कव्होर्त्सोवा यांनी दिलेल्या माहितीनुसार या लसीने प्री क्लिनिकल चाचण्या यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. गेल्या 3 वर्षांपासून या लसीची काटेकोर तपासणी करण्यात आली आणि सुरक्षितता तसेच परिणामकारकतेच्या दृष्टीने समाधानकारक निष्कर्ष समोर आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कंपन्यांचा ITC लाभ बंद, प्रीमियम वाढणार. आतापर्यंत विमा कंपन्या एजंटचे कमिशन, जाहिराती यासारख्या खर्चावर GST भरून त्याचा इनपुट टॅक्स क्रेडिट घेत होत्या. GST शून्य झाल्यावर हा लाभ मिळणार नाही. त्यामुळे कंपन्यांच्या खर्चाचा तोल बिघडेल आणि त्याची भरपाई करण्यासाठी त्या पॉलिसीच्या प्रीमियममध्ये 3 ते 5% वाढ करू शकतात.